नमस्कार, मी वंदना सलोद वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. शुभम भवतु, सुप्रभात. आजचा सुविचार आहे, आपण अनेक मान्यतेच्या फांद्या घेऊन आजपर्यंत जगत आलेलो आहोत किंवा पुढेही असंच जगत राहू. यासाठी एक छोटासा विचार की आपण असं ठरवलेलं आहे किंवा असा विचार केलेला आहे की मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही, मला हे जमत नाही, मला ते जमत नाही, बिझनेस करणं काही माझ्या रक्तात नाही किंवा व्यवसाय मी काही तेवढा भरभराटीस नेऊ शकत नाही किंवा मी ऑफिसमधले एवढे कठीण काम मला येत नाही, मला हे येत नाही, मला ते येत नाही. ह्या ज्या मान्यता आहेत, ह्या मान्यता आपण घेऊन जीवन जगत आहोत. त्यामुळं मग एक कम्फर्ट झोनमध्ये की मला इतकंच येतं, मला इतकं जमतं, मी इतकं करणार, त्याच्या पुढं जाणार नाही. ह्या ज्या आपण फांद्या ठरवलेल्या आहेत त्या फांदीवरतीच आपण बसायचं आयुष्यभर आणि त्या पद्धतीनेच काम करायचं. पण जर आपले हे विचार की मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही, हे जर आपण थोडंसं बाजूला ठेवलं आणि विचार केलो तर आपल्या कृतीची कक्षा पण वाढेल आणि क्षमता आपल्यातली आपल्याला स्वतःला जाणवेल. त्यामुळं स्वतःला असं कधीच म्हणायचं नाही की मी हे करू शकत नाही, ते करू शकत नाही. कम्फर्ट झोन कुठला आपण हे करायचं नाही. एखाद्या फांदीवर आपण आयुष्यभर बसलेलं आहे, म्हणजे की नोकरी आहे, लग्न आहे, मुलं आहेत, संसार आहे, बस. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण काहीच विचार केला नाही. आपल्यात एखादं स्किल आहे किंवा आपण एखादी नवीन गोष्ट शिकू शकतो, नवीन गोष्ट निर्माण करू शकतो, हा थोडा विचार जर केला आणि त्याच्यावरती काम केलं किंवा एक आत्मविश्वासाने आपण राहिलो की बाबा मला हे जमतं आहे तर ते जमतं. म्हणून आपण एक निगेटिव्हिटीपासून दूर राहून, म्हणजे मला हे येत नाही म्हणण्यापेक्षा मी हे करू शकतो किंवा हे करू शकते. शेवटी प्रयत्नांती परमेश्वर म्हणत असतो आपण, म्हणून प्रयत्न करत राहायचं आहे. फक्त जमत नाही, येत नाही, शक्य नाही हे शब्द थोडेसे आपण आपल्या डिक्शनरीतून काढून टाकले तर मात्र आपल्याला बऱ्याचशा गोष्टी, नवीन नवीन गोष्टी, नवीन टेक्निक्स, टेक्नॉलॉजी आपण शिकू शकतो आणि छान इतर गोष्टी म्हणजे जे काही रुटीनच्या आहेत, रुटीनच्या गोष्टीपेक्षा थोड्याशा वेगळ्या गोष्टी करून त्यातूनही आपण आनंद मिळवू शकतो आणि स्वतःतला आत्मविश्वास जागृत करू शकतो. त्यामुळे थोड्या ह्या मान्यतेच्या फांद्या थोड्या आपण कट करत राहिलं पाहिजे. धन्यवाद. शुभम भवतु, स्वयंभव.